सर्वांना जय भीम. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि ज्या बी मंडळांनी, ज्या पण संघटनेनी, ज्या पण पक्षांनी फक्त आणि फक्त बाबासाहेबांचे बॅनर लावल्यात, त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हीच खरं तर काळाची गरज आहे की कोणत्याही महापुरुषाची जयंती असेल त्यावेळेस कोणत्याही नालायकाचे फोटो नका टाकू तिथं. नाहीतर काय होतं, लोक लगेच टाकतात खाली, हे बघ आमचा दादा, हा बघ आमचा भाऊ, हा बघ आमचा नेता. अरे काय गरज आहे आम्हाला, कोणाची तोंड बघायची गरजच नाही आहे. आम्हाला फक्त आणि फक्त बाबासाहेब, बाबासाहेबांचे विचार हे जगापर्यंत पोहोचवायचे आहेत. आणि ज्या लोकांनी आज हे बॅनर लावले आहेत, म्हणजे फक्त आणि फक्त बाबासाहेबांचे, त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. कारण की तुम्ही एक आदर्श समाजाला देताय की बाबासाहेबांपेक्षा कुणीच मोठं नाही. आणि आपण हे दाखवलंच पाहिजे सगळं सर्व जगाला की बाबासाहेबांपेक्षा ह्या जगामध्ये कोणीच मोठं नाही आहे. आणि आपला समाज हा आता ज्या प्रकारे पुढं चालला आहे ते बघून लोकांना खरंच खूप आनंद होत असेल. कारण की एक काळ असा होता की आपल्या समाजाला राहायला नीट घर नव्हतं, आपल्याला खायला नीट भेटत नव्हतं. त्याच्यामुळे तर आपल्याला लोक नावं ठेवतात आणि आपल्याला बोलतात ना की आले राशन, आता खा ते आणि कर भाषण. तर आता बघ रे बाबा, आता राशन बी आम्ही खातो आणि भाषणं तर बघ आमची आता कशी असतात. नावं ठेवणाऱ्याला आहे ना उत्तर देण्यापेक्षा त्याला प्रतिउत्तर द्यायची काहीच गरज नाही. बघ बाबा आमची प्रगती आता, तेच राशन खाऊन तर आमची भाषणं कशी आहेत बघ. असं वाटेल तुम्हाला पण की बाबा ह्याचं भाषण ऐकलंच पाहिजे ना आपण. नावं ठेवता रे तुम्ही लोक, लय नावं ठेवता, बेकार नावं ठेवता. आणि जर भेटला तर बेकार मार पण खाता, त्याचा काही विषय नाही आहे. पण <laughs> नावं लय घाण ठेवता तुम्ही. तुम्हाला तुमच्या आईबापांनी वळणच नीट लावलेलं नाही आहेत, त्याला आम्ही काहीच बोलू शकत नाही. पण एवढं आहे की आमच्या समाजाची प्रगती ही झाली आहे, होती आहे आणि होणार आहे. आणि ह्याला फक्त कारणीभूत म्हणजे तथागत गौतम बुद्ध. कारण की आम्ही त्यांच्या विचारांवर, त्यांच्या मार्गांवर आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जातोय, चाललोय आणि जाणार. प्रज्ञाशील करुणा या तत्वांवर आम्ही चालतो. बाबासाहेबांनी सांगितलेलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या तत्वांवर चालतो. पण बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला या भारत देशाचा शासककर्ता बनायचं आहे. थोड्याफार गोष्टी आम्ही तफावत केल्यात, म्हणजे काढल्यात. पण मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जी तरुण पिढी आहे ती पुन्हा एकदा जागृत होईल आणि पुन्हा एकदा लिहील की मला या देशाचा शासक आणि शासनकर्ता बनायचं आहे. आता आपण शासन आणि शासनकर्ते बनण्याच्या वाटचालीकडे गेलो पाहिजे. तरुण पोरांनी जास्तीत जास्त राजकारणाकडे आलं पाहिजे. कारण की आपल्या समाजातल्या तरुणांनी राजकारण जर केलं नाही तरी येणारा उद्याचा काळ आपल्यासाठी खूप वाईट आहे. आपल्या समाजातील जेवढे पण संघटना चालवणारे अध्यक्ष असतील त्या सर्व अध्यक्षांनी आमदारकी खासदारकीसाठी प्रयत्न केले पाहिजे. बस झालं ना, किती दिवस अध्यक्ष बनून राहता, अध्यक्षाच्या पुढची बी पायरी गाठा ना. मला पण बघायचे आहेत माझ्या समाजातले आमदार, मलाही बघायचे आहेत माझ्या समाजातले खासदार. जोपर्यंत माझ्या समाजातले जे अध्यक्ष आहेत ते खासदार आमदार होत नाही तोपर्यंत त्यांनी प्रयत्न सोडलाच नाही पाहिजे. ह्या जिद्दीला सर्वांनी पेटून उठलं पाहिजे. एवढंच बोलतो. जय.